सो गाईज, इकडे पूजा गुढीपाडवा हे ना कलर आहेत ना, होळीचे कलर वाचलेत, त्याच्याने करते. बघा काय क्रिएटिव्हिटी याच्यामध्ये. बोलतो त्याच्याबरोबर तर बोला है ना, चिडलंय ते, चिडलंय. तुला खाली नाही घेणार, तुला तिथेच बसवणार.
No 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 no. तर guys, welcome to the new vlog. भरपूर दिवसांनी मी आज व्लॉग करते. सो तुम्हाला थंबनेलवरूनच समजलंच असेल, तर बाबूचं ॲक्च्युली 10 मंथचं फोटोशूट करायचं राहून गेलं होतं, तर तेच आज आम्ही करणार आहे. आज संडे आहे आणि पुढच्या वीकमध्ये पाडवा आहे, तर त्याच्या आधीच आपल्याला शूट करून घ्यायचं, कारण की तेव्हा टाईम भेटणार नाही आहे. तर आता इथे सगळं तयारी करून ठेवली आहे, डेकोरेशन करायचं आहे. इथे बाबूला इथे बसवलं आहे, त्याला कुर्तानी हे घातलं आहे, त्याला अजून तयार करायचं, त्याला फोन पाहिजे. ते बघा कसं करते. इथे माझ्या मम्मीचा व्हिडिओ कॉल चालू आहे आणि इथे हे साहेब बसले. चल ठीक आहे, ठीक आहे. आता मी ना डेकोरेशन करायला सुरुवात करते आणि माझं बाळ बघा बघतंय. सोनू, अवीर, ए पिल्लू, कसं वाजवते. तर आता मी पटापट डेकोरेशन करायला सुरुवात करते. मी काही फुलं आणली आहेत आणि त्याच्यापासूनच मी करणार आहे डेकोरेशन, नीट अँड सिम्पल. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कसं डेकोरेशन होतंय, कसं शूट होतंय, बाबू आता कॉपरेट करतोय की नाही. Let's see.
So guys, इकडे पूजाने आता घेतलंय डेकोरेशन करायला. बघू शकतात फुलं आणलेत, त्या फुलांचं डेकोरेशन करते.
फुलांचं डेकोरेशन अजून केलं नाही, फुलं
आणि इथे आमचा बाबू बिचारायला इथे बसून ठेवलंय. इकडे तो पूर्ण डेकोरेशनची वाट लावेल, त्याच्यामुळे त्याला इकडे बसवलं आम्ही. आणि बोलतो त्याच्याबरोबर तर बोला है ना, चिडलंय ते, चिडलंय. तुला खाली नाही घेणार, तुला तिथेच बसवणार.
फुलं पाहिजे.
अरे तुला तिथेच ठेवणार.
फुल पाहिजे तुला, तोंडात घालायला फुल पाहिजे. तोंडात
त्याच्या मम्मीला आवाज येतोय तो, त्याच्या मम्मीला.
काय खाली घेऊ तुला? नाही घेणार, नाही घेणार. कोणी शुंदरीला कोणी केलं काय? सोनूला केलं का?
हळू हळू, रागात वाजू नको, ते प्रेमात वाजवत असतं ते.
चिडलंय, चिडलंय आता ते, चिडलंय.
सो इथं पूजाने आता चालू केलंय, गुढी उभारते ती फुलांनी. गुढीच आहे ना ती?
करते तर
आणि इकडे याचं बघा काय चालू आहे.
तर गाईज, माझी गुढी काढून आता झालेली आहे. मी तुम्हाला फायनल ह्या दाखवते, कारण की अजून माझं थोडं डेकोरेशन बाकी आहे, तर ते सुद्धा मी करून घेते आणि मग तुम्हाला फायनल डेकोरेशन एकदमच दाखवते.
सो गाईज, इकडे पूजा गुढीपाडवा हे ना कलर आहेत ना, होळीचे कलर वाचलेत, त्याच्याने करते. बघा काय क्रिएटिव्हिटी याच्यामध्ये है ना.
एवढी तारीफ ऐकायची सवय नाही मला त्या तोंडातून. तर गाईज, सगळं डेकोरेशन फायनली झालेलं आहे आपलं. तर ज्या घरात वस्तू होत्या ना त्याच्यातूनच मी डेकोरेशन पूर्ण केलं आहे. फक्त काही जे फुलं आहेत आपली झेंडूची आणि गोंड्याची, ती मी खालून आणली आहे आणि आपले होळीचे कलर बाकी होते ते मी ह्याच्यामध्ये यूज केले. त्याचा हात बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला फायनल डेकोरेशन आता दाखवते. बाबू पण आता रेडी झालेला आहे. तो ॲक्च्युली झोपायला आला, तर आता फटाफट मी शूट करून घेते, पण फायनल डेकोरेशन तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असं मी गुढीपाडवा लिहिले त्याच्यामध्ये, माझ्याकडे होळीचे कलर होते त्याच्यातूनच. आणि इथे आमचं तोरण आहे त्याचा वापर केला आहे, फुलांच्या ह्याने मी गुढी बनवली आहे. तो ओव्हरऑल असं डेकोरेशन मी इथे केलेलं आहे. तर आता आपण ना बाबूचं शूट करून घेऊयात, कारण की तो पण आता झोपायला आला, त्याच्यामुळे फटफट फटफट शूट कर. बघा आवाज आला, आण बाळा त्याला बाहेर. तर पटकन त्याचे फोटो काढून घेते. एक पटकन त्यांनी रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि त्याला आहे ना हे सगळं विस्कटायचं आहे, त्याच्यामुळे तो आहे ना कधीपासून मी मला कधी खाली सोडतात त्याला असं झालं. ते बघा आलाय आमचा हिरो, आमचा हिरो, आमचा हिरो, आमचा हिरो, आमचा हिरो आहे ना सोनू. नानुडा नानुडा.
चल चल, घे, ठेवा तेवढं त्याला खाली.
इथे ठेव. एक काम कर बाळा, त्याला आहे ना बसूया, बेस्ट आहे.
नाही जास्त तिकडे.
बसव त्याला, बसव, म्हणजे तो विसरणार नाही. ठीक आहे, आता मी काहीतरी व्यवस्थित सेटअप करतो आम्ही आणि मग तुम्हाला दाखवते मी.
हो, मग हसवते ती आणि बाबू इथं हसतोय. त्याच्या हातात काय ना काय पाहिजे, त्याच्या हातात पेन दिला मी. हे बघा, खूप एफर्ट लागते या गोष्टीला.
पटपट क्लिक कर बा.
व्हिडिओ काढतोय मी. झिंग चिक झिंग चिक असं जरा बोललं ना हसतो होते.
अवीर इथे बघ व्हिडिओ मध्ये बघ. अबू. अबू. बू. क्या?
खाली बस.
अव्वा.
त्याचं घे ना.
त्याचा घेतला मी. तू किती एफर्ट लावते ते पण नको दाखवायला का?
ये धनकादन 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 दे.
चलो, I'm done right now. So
ये थांब थांब. No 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 no, सगळं विस्कटू नको. No no no. तर इकडे <laughs> फायनली आम्ही शूट केले, त्याचं रील्स वगैरे काढले, फोटो वगैरे काढले आणि ते ब्लॉगमध्ये पण छान रिस्पॉन्स दिला त्याने, मस्त दिला. पण तो सारखं सारखं विस्कटायला जात होता, पण thank God की त्याने चांगलं दिलंय ना सोनू. <laughs> हे बघा. आणि इथे सागर थकलाय, त्याला हसून हसून पहिलं तर त्याला रीलसाठी त्याने हसवलं, नंतर ब्लॉगसाठी मी हसवलंय. तर येस, आता असं काही शूट होतं आणि थोडासा मिनी ब्लॉग शूट केला आहे मी. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आणि बाबूचं केलेलं शूट ते मला नक्की सांगा. आणि भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग मे बी आपला असेल, अधूनमधून एक दोन काढेन मी, पण येस, गुढीपाडवाचा नक्कीच एक ब्लॉग आपल्यासोबत येईलच सेलिब्रेशनचा. तर thank you so much शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye and take care.
Bye bye. Babu bye कर.
हे येते आपलं तिघांचं बाय. तर काही शूट वगैरे सगळं करून झालं आणि त्याच्यानंतर मला आठवलं की आपण तिथे म्हणजे 10 मंथ शूट करायचं राहिलं होतं आणि त्याच्यामध्ये 10च आपण लिहिला नाही. आणि सगळं डेकोरेशन वगैरे काढून झाल्यानंतरला मला ते आठवलं. तर ठीक आहे, आपण फोटोमध्ये काहीतरी एडिटिंग वगैरे करूयात. व्हिडिओमध्ये जमलं तर मी करेलच, बट नाही जमलं तर मग फोटोमध्ये आपण करू, काय हरकत नाही आहे त्याच्यामध्ये. सो ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.